मनोज जरांगे यांनी प्रकाश आंबेडकरांच्या दाव्यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. मी मरणाला घाबरत नाही, माझा घातपात झाला तरच त्याला समाज सोडणार नाही, त्यामुळे मराठा समाजाच्या विरोधामध्ये जाण्याची कोणामध्ये हिंमत नाही, असं जरांगे यांनी म्हटलेलं आहे. जरांगे पाटलांच्या जीवाला धोका असल्याचा प्रकाश आंबेडकर यांनी दावा केलेला होता, त्यावर जरांगेंनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
ज्या पद्धतीने राजकारण ते बदलायला मागतात आहेत त्या पद्धतीने निश्चितपणे अनेक जणांचे असणारे खेळ संपणार आहेत, सत्ता संपणार आहे, संपत्तीवरती सुद्धा असणारा आच येण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामुळे काहीही होऊ शकतं. नाही, मी त्यांना तेच म्हणणार आहे की त्यांनी असणारं सुद्धा जे काही खा औषधं घेतात आहेत, सलाईन लावलेलं आहे, ज्यूस दिल्या जाणार, जेवण दिलं जाणार, त्यांना ओळखीचे आहेत त्यांच्याचकडून आणि घरातूनच आलेलं आहे याची त्यांनी दक्षता घ्यावी.
नाही, जे काय आहे ते त्यांना जे दिसलं असेल एखाद्या वेळेस त्या हिशोबानं ते बोलले असतील, अं, परंतु मी मरायला नाही भेट. हा. आणि मला तुम्हाला सांगू ना, काय जर झालं ना, करणारा तो कोणी असो, माझा मायबाप मराठा समाज असा आहे, तो फरशी खाली जरी लपून बसला ना घरात तरी फरशा तोडून बाहेर काढतील त्याला. हा, घरदार तो विषयच नाही त्यांच्या पुढे, त्याचं पुरं मूड सुपडा साफ करतील. हा, एवढी हिंमत समाजाच्या विरोधात जाण्याची या राज्यात तरी कोणात नाही.